SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता दिवसेंदिवस शिगेला पोहोचलाय आणि प्रभाग क्रमांक 12 मध्ये सकाळपासूनच ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्या मैथिली तांबे असतील, त्याच्याबरोबर किशोर टोपशे असतील आणि या ताई आहेत प्रियंकाताई शहा यांचा प्रचार या ठिकाणी जोरात आहे. मैथिली ताई, आपण संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी उभे आहे, कसा रिस्पॉन्स मिळतोय?
खूप छान प्रतिसाद आहे लोकांचा आमच्याकडे आणि संगमनेर 2.0 जो जाहीरनामा मी दादांनी जाहीर केला होता त्याला पण खूप छान प्रतिसाद मिळतोय.
काय वाटतंय प्रभागामध्ये फिरताना शहरात बऱ्याच दिवस नगरपालिकेच्या निवडणुका नाही, अतिशय शहराची काही अवस्था अतिशय दयनीय वाटते
आहे, कारण 4 वर्षापासून प्रशासकीय असल्यामुळे काही कामांना अडचण आहे, पण आता जसं निवडणुकीनंतर आम्ही येऊ तिथे तर आम्ही सिस्टम्स बरोबर लावून घेऊ.
मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आपल्या पाठीमागे, काय अपेक्षा आहे ज्यावेळेस आपण फिरताय तर काय वाटतं?
सगळ्या खूप स्ट्रॉंग साथ आहे हा आमचा आणि महिलांची शक्ती ही तुम्हाला सर्वांना दिसतच आहे, त्या आमच्या सोबतच आहेत आणि आम्ही महिलांसाठी चांगलं काम करू. हे जेव्हा आम्ही संगमनेर 2.0 जो जाहीर करू जाहीरनामा, तो संगमनेरकरांचा जाहीरनामा आहे, तो जेव्हा जाहीर होईल तेव्हा त्याच्यामध्ये महिलांचे पण बरेचसे पॉईंट्स आम्ही त्याच्यामध्ये कव्हर करणार.
बऱ्याच प्रभागामध्ये आपण फिरून झाले, काय वाटतंय महिलांच्या कोणत्या प्रामुख्याने समस्या आहे की ज्या पहिल्या पद्धतीने आपण ज्या सभागृहात गेल्यानंतर सोडवल्या गरजेचं आहे?
सुरक्षता, महिलांची सुरक्षता खूप जास्त महत्वाची आहे, जी आता एवढ्या मागच्या थोड्याफार महिन्यांमध्ये खूप चांगली नाही आहे वातावरण, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही जास्त फोकस करणार आहे.
शहरामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत सातत्यानं त्यावरती आवाज उठला जातो, काय कसं वाटतंय आपल्याला?
हे खूप वाईट गोष्टी आहेत, हे चांगलं नाही आहे, हे आपल्या पुढच्या पिढीसाठी ही खूप धोकेदायक गोष्टी आहे. तर त्याच्यावर ह्याच्या अगोदर कधी असं नव्हतं, म्हणून आता हे असं होतंय, खूप वाईट वाटतं आम्हाला आणि त्याच्यावर आम्ही नक्कीच व्यवस्थितपणे काम करूच.
संगमनेर शहरवासियांना कोणतं आश्वासन?
ही प्रगती झालेली आहे, काम केलंय आम्ही, आता कमाल करून दाखवू.
साधारणपणे या शहरामध्ये जो स्वच्छतेचा जो प्रश्न आहे प्रामुख्याने पुढे येतो, रस्त्यांचा प्रश्न पुढे येतो, कसं बघताय याकडे?
दुर्गाताई तांबेंनी सुंदर शहर, हरित शहर ह्याच्यावर खूप जास्त काम केलेलं आहे पहिल्यापासून आणि करत आलेले आहेत. हे मागच्या 4 वर्षामध्ये त्याच्याकडे खूप मोठं दुर्लक्ष झालेलं आहे. आता ह्याच्या निवडणुकीनंतर परत आम्ही त्या मोहीमला जोरदाराने आम्ही चालू करू.
आपण एक उच्च शिक्षित आहात, बँकेमध्ये काम करताय, काय वाटतं या प्रभागात कोणते प्रश्न आहेत?
प्रभागात स्वच्छता अजूनही जास्त करूयात, कचरा व्यवस्थापन अजून प्रॉपर करूयात, महिलांना जसं ताईंनी सांगितलं तसं सुरक्षिततेसाठी काही उपाय करूयात.
काही महिला आपल्या सोबत आहेत, काय वाटतंय आज तुम्ही ताईंबरोबर प्रचाराला येत आहेत, काय वाटतंय?
बिल्कुल इनकी मेहनत रंग लाएगी, हमें तो यही है विश्वास करते हैं हम. ये जिस तरह से कर
काय वाटतंय आज मैथिली ताई एक उच्च शिक्षित महिला तुमच्यासाठी नगराध्यक्षपदी?
खरं पाहिलं तर संगमनेरमध्ये महिलांसाठी महिला असणं फार महत्वाचं आहे, जे 4 वर्षापासून दिसत नव्हतं. आज या मैथिलीताई, प्रियांकाताई या ज्या उभ्या आहेत या नक्कीच हे सर्व कार्य पूर्ण करतील, कारण त्यांना या कामामागचा समाजाच्या काही अडचणींचा आधीपासूनच अनुभव आहे, माहिती आहे त्यांना काय अडचण येते, तर त्या प्राथमिक स्तरापासून त्या अडचणी सोडवणार याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांना साथ देणार.
तुम्हाला काय वाटतं शहरामध्ये असे कोणते प्रश्न प्रलंबित होते की आता ताईंना सोडवावे लागतील?
ताईंना सर्वात आधी तर रस्त्याच्या आणि जे गटरीच्या आधी यांनी म्हणजे आपलं जे धोरण होतं, जे ताईंनी दुर्गाताईंनी जे हे केलं होतं की गटर केल्यानंतर रस्ते करायचे, पण प्रशासन आपल्या हातात नसल्यामुळे आपलं ते सर्व विस्कळीत झालेले, ते सर्व मैथिली ताईला बघून करायला लागणार आहे.
या वार्डामध्ये असे कोणते प्रश्न आहेत प्रामुख्याने की ते सोडवणे जाणं गरजेचं आहे?
नहीं, अपना नहीं, मेहनत तो रंग लाएगी इनकी, हमारी हम सब साथ में करेंगे, सब साथ में आएंगे.
मैथिली ताई से आपसे क्या ख्वाहिश है?
हाँ, महिलाओं के लिए सुरक्षितता, महिलाओं के लिए ज्यादा प्रशिक्षण वगैरह बाकी सब चीज.
निश्चितच या वार्डामध्ये किशोर भाऊ टोकसे या कायम या ठिकाणी प्रतिनिधित्व केले आहे.
अक्का ताई,
काय आव्हान करा?
संगमनेर नगरपालिका 12 नंबर प्रभाग यामध्ये पुढील काळामध्ये माझा जो प्रभाग आहे तो व्यापारी वर्ग आणि गावठाण भागातला आहे. पुढील संकल्पना जी आहेत का प्रभागामध्ये अंडरग्राऊंड केबल करणे आणि व्यापाऱ्यांच्या सहमतीने बाजारपेठेचं रुंदीकरण हे करणे हा पुढील ध्यास आहे. धन्यवाद. प्रभाग नंबर 12 मधील सर्व नागरिकांना विनंती आहे, नगराध्यक्ष पदासाठी आदरणीय डॉक्टर मैथिलीताई तांबे, महिला वार्डासाठी प्रियंकाताई शहा आणि मी किशोर टोकसे आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा. सर्व प्रभाग नंबर 12 मधील नागरिकांना विनंती आहे.
काय वाटतंय तुम्हाला या निवडणुकीमध्ये संगमनेर शहरातील नागरिकांना?
प्रचंड उत्साह आहे. 2.0 जो सध्या दादांनी जो तयार केलेला आहे ते प्रचंड छान असा प्लॅन तयार करून ते सर्वांचं पहिले काम केलंय, आता ते कमाल करणारच या उद्देशाने ते सर्व चाललंय आणि ते होणार. त्याच्यामुळे सर्वांनी सिंहावर निशाण.
व मत द्यावी सर्वांना विनंती.
निश्चितच नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्या काळामध्ये काम झालेलं आहे आणि आता कमाल करणार आहे. काही युवती आपल्या समोर बोलण्यासाठी आहे. ताई, काय वाटतंय संगमनेर नगरपालिकेची निवडणूक?
दुर्गाताई तांबे यांनी खूप छान प्रकारे स्वच्छ संगमनेर सुंदर संगमनेर हा राबवला आणि मैथिलीताई चांगल्या प्रकारे संगमनेर नगरपालिका हे चांगल्या प्रकारे करतील अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. म्हणून त्यांना आम्ही छान प्रकारे पाठिंबा आहे.
काका, काय वाटतंय शहरवासियाकडून काय अपेक्षा आहेत आपल्या?
ह्या प्रभागामधून जास्तीत जास्त मतं आमच्या तिन्ही तिन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मतं मिळतील आणि इतिहास घडवून आणतील अशी आमची अपेक्षा आहे आणि लोक आमच्या पाठीशी आहे. या किशोर भाऊनी जे काम केलेलं आहे या वार्डात आणि 4 वर्षात जितकं काम करायचं आहे तेवढं तो पॉप्युलर झालेला आहे. त्याच्यामुळे लोकांना जास्तीत जास्त मतं मिळतील, आम्हाला जास्तीत जास्त मतं मिळतील या हिशोबाने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. धन्यवाद.
निश्चितच हा जो वार्ड आहे हा संगमनेर शहराचा मध्यवर्ती असा मेन रोड आणि कोष्टी गल्ली हा परिसर आहे. सकाळपासूनच या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत मैथिली तांबे यांसह कार्यकर्त्यांचा प्रचार अतिशय जोरात या ठिकाणी सुरू आहे आणि नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे या पाठीमागे होत्या, त्यांच्या सासूबाई यांनी या काळामध्ये मोठं काम केलं आहे आणि आता कमाल करायची. महिला वर्गाचा जो प्रामुख्यानं असुरक्षिततेचा जो प्रश्न आहे या संगमनेर शहरामध्ये तो त्याला प्राधान्य देणार असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या दावेदार आणि ज्या उमेदवार आहेत त्या मैथिलीताई तांबे यांनी व्यक्त केला आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, संगमनेर.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.